सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यात महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ केल्याने जिल्ह्यात भगवे वादळ निर्माण झाले आहे. नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारमध्ये जिल्ह्यातील तीन आमदारांचा मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता असली तरी प्रत्यक्षात मात्र आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, आमदार मकरंद पाटील, आमदार शंभूराज देसाई, आमदार महेश शिंदे हे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. सातारच्या पालकमंत्रिपदी आमदार शिवेंद्रराजे भोसले की आमदार मकरंद पाटील यांची उत्सुकता लागून राहिली असून शिवसेनेतून शंभूराज देसाई की महेश शिंदे यांची वर्णी लागणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालात जिल्ह्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याने आता जिल्ह्यात कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार याची उत्सुकता लागली आहे. यापूर्वी आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, आमदार मकरंद पाटील यांना मंत्रिपदाने हुलकावणी दिली आहे. आता पुन्हा शंभूराज देसाईंसह आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, मकरंद पाटील, आमदार महेश शिंदे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. सरकारचा नवीन फॉर्म्युला म्हणून पहिल्यांदा आमदार झालेले अतुल भोसले, मनोज घोरपडे, सचिन पाटील यापैकी कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता आहे. पालकमंत्री होण्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले व मकरंद पाटील यांचे स्वप्न सत्यात उतरणार की पुन्हा शंभूराज देसाई पालकमंत्री होणार याकडे जिल्हावासियांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत विजयाचा चौकार मारणाऱ्या आमदार मकरंद पाटील यांना मंत्रिपद मिळायला पाहिजे अशी मागणी वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातील कार्यकर्त्यांकडून होत आहे. याबाबतच्या चर्चांना उधाण आले आहे. एखाद्या पराभवाने खचून न जाता नव्या उमेदीने आणि जिद्दीने फलटण कोरेगावच्या जनतेच्या विकासासाठी सर्वजण कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन फलटण बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर व सातारा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केले आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेले काम जनतेसमोर आहे. विकास कामे व जनसंपर्काच्या जोरावर आपण समाजकारण राजकारण केले. अशा परिस्थितीत राज्याचे चित्र पाहता महायुतीचे आमदार एवढ्या मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती नव्हती. महाराष्ट्र राज्याच्या सर्व भागात राहिलेला ट्रेंड सातारा जिल्ह्यातही राहिला आहे. कराड उत्तरसह सातारा जिल्हा आणि एकूणच राज्यभर लागलेला निकाल हा नक्कीच सर्वांसाठी अनपेक्षित असल्याचे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे पराभूत उमेदवार बाळासाहेब पाटील यांनी सांगितले.
स्वातंत्र्यापासून आजपर्यंतच्या सर्वच विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांना भरभरून मतदान करत विजयी करणाऱ्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार Doctor Atul Bhosale giant killer ठरले आहेत. त्यांनी तब्बल एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न मतांनी माजी मुख्यमंत्री विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचा दारुण पराभव केला आहे. या पराभवामुळे काँग्रेसच्या आजवरच्या एक हाती वर्चस्वाला अक्षरशः सुरुंग लागला आहे. माणखटावच्या मायबाप जनतेने विकास कामांना, दुष्काळमुक्तीसाठी केलेल्या यशस्वी प्रयत्नांना महत्त्व दिले आहे. माझे सर्व कुटुंबीय, सहकारी, लाडक्या बहिणी आणि जनतेच्या आशीर्वादानेच आजचा विजय झाला. गेल्या अनेक वर्षापासून जाती जातीत तेढ निर्माण करणारे, तालुक्या तालुक्यात, गावागावात द्वेष पसरवणारी प्रवृत्ती जनतेने आज हद्दपार केली. इकडे माझा विजय आणि तिकडे रामराजेंच्या विकृती राजकारणाचा झालेला अस्त अधिक आनंददायी असल्याची आमदार जयकुमार गोरे यांनी प्रतिक्रिया दिली. कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार मनोज घोरपडे यांनी जलमंदिर पॅलेस येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांचा सत्कार केला व त्याचबरोबर अभिनंदनही केले. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूहातर्फे जलमंदिर पॅलेस येथे महाराष्ट्रातील महायुतीचा झालेला विजय तसेच सातारा जिल्ह्यातील महायुतीच्या आठपैकी आठ विधानसभा मतदारसंघातील विजय केक कापून साजरा केला. यावेळी खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. पाटणमध्ये अपक्ष उमेदवार सत्यजित पाटणकर यांच्या वाड्यासमोर तणाव निर्माण झाला होता. विजयी उमेदवार शंभूराज देसाई यांची मिरवणूक वाड्यासमोर आल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले. स्वतः शंभूराज देसाई यांनी गर्दीत उतरून कार्यकर्त्यांना बाजूला केले. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी एक नंबरच्या मताधिक्याने निवडून आल्यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांची भेट घेत जलमंदिर पॅलेस येथील भवानी मातेचे घेतले दर्शन. मंत्रिपदाबाबत पक्ष नेतृत्व योग्य तो निर्णय घेईल, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे प्रतिपादन. सातारा विधानसभा निवडणुकीत बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांना पाचशे एकोणतीस मते मिळाली, तर बारामती विधानसभा मतदारसंघात अभिजित बिचुकले यांना ब्याण्णव मते मिळाली.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यात महायुतीच्या आठही उमेदवारांनी घवघवीत यश मिळवले आहे. तसेच राज्यातही भाजपने एकशे बत्तीस जागा मिळवल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करावे अशी एकमुखी मागणी सातारा भाजप पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पदाधिकाऱ्यांचा हा ठराव वरिष्ठ नेतृत्वाला कळवण्यात येणार असल्याची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच पंधरा दिवसात महायुतीच्या सर्व विजयी उमेदवारांचा सत्कार करण्यात येणार असल्याचे धैर्यशील कदम यांनी सांगितले. कराडकर नागरिकांनी माझ्यावर नेहमीच प्रचंड प्रेम केले आहे. विधानसभेतील पराभव माझ्यासाठी धक्कादायक असला तरी मी कराडकरांच्या सेवेत नेहमीच कायम राहणार आहे. आम्ही पराभवाचे आत्मपरीक्षण करणार असल्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. विजयी उमेदवार डॉक्टर अतुल भोसले यांना विकास कामात सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. महाबळेश्वर तापोळा या मुख्य रस्त्यावर शहरापासून चौदा किमी अंतरावर बुरडाणी गावाच्या हद्दीमध्ये दगडाच्या ढिगाऱ्याला धडकून दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. संजय नामदेव शेलार, वय एकोणतीस, राहणार रेनोशी, तालुका महाबळेश्वर असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. संजय हा दुचाकीवरून तापोळ्याकडे निघाला होता. तो बुरडाणी गावाच्या हद्दीत आला असता त्याच्या कडेला असणाऱ्या दगडाचा ढिगारा त्याला दिसला नाही व हा अपघात झाला.